Hello guys, good evening. काय चाललंय तुमचं? कसं चाललंय? व्यवस्थित आहेत ना सगळं? हे बघा, गुड नाईट बोलते ते बघा, गुड नाईट बोलते मला. हे बघा बघा बघा, ये इकडे इकडे येऊन सांगे त्यांना काय. बघा मित्रांनो, तर मस्तपैकी आम्ही आजची संध्याकाळ इकडे झालेली आहे. हे आमचं गाव आहे, आमचं घर आहे. आणि बघा, बायको माझी आत्ता झोपेतनं उठली आहे. हो ना. हे बघा, वरच्या लाईट पण लागलेल्या आहेत. ही आमची शेती आहे, आमचं तुळशी वृंदावन आहे. हे आमचं झाड बघा मित्रांनो, हे अशी मस्त चिक्कूचं झाड आहे. हे बघा, तुम्हाला मी पूर्ण दाखवतो माझ्या घराचा परिसर. हे चिक्कूचं झाड, इथून ही आमची पाण्याची टाकी आहे. हे असंच आडगळीच्या वस्तू इथे ठेवल्यात सगळ्या. हे नारळाचं झाड, ह्या टाक्या आहेत पाण्याच्या. ही तिकडे पलीकडे शेती आहे, ती आमचीच आहे. हे बघा, आमची आई आता उठलेली आहे आत्ताच. काय टाकलं काय माहिती नाही खिडकीतनं बाहेर. हे बघा, शेती फक्त आमची पावसाळ्यामध्येच असते. तांदूळ लावतो आम्ही, भात भात लागवड. हा बघा, हा मागचा एरिया आहे सगळा. हे बघा, हे अशा प्रकारे आमचं सर्व इथेशी. ते बघा, तो पेंडा आहे, ठेवून दिला आहे झाकून. हे बघा, आता आम्ही आलो असो. अशा प्रकारे आहे. आता मी जाईल एक पाच मिनटामध्ये ऑफिसमध्ये जाईल माझ्या. तुम्हाला मी ऑफिसचं दाखवेल कसं काय आहे माझं ऑफिस. चला मित्रांनो, ते जाऊ नका, शेवटपर्यंत बघा. Okay, bye bye. हां, हे बघा, आता मी आलेलो आहे. हा माझा आमचा गेट आहे. हे बघा, आमच्या गेटच्या बाहेर हे आमचे गार्डन आहे. हे माझं ऑफिस. आता हा गेट मी लावून घेतो छोटावाला, जे गुरंढोरं जायला नको आहेत.
हे बघा, हे माझं वरती ऑफिस आहे. ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला मी ऑफिसमधलं दाखवेलच. हे असंच टॉयलेट वगैरे आहे इकडे बाहेर. हा मेन रोड आहे, मेन रोड. चला आता आपण ऑफिसमध्ये जाऊयात. ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवतोच. मित्रांनो, मी आलेलो आहे आता वरती आलेलो आहे माझ्या आता ऑफिसमध्ये. मी आता एंट्री करतोय तुम्हाला. हे बघा, माझं ऑफिस म्हणजे एक राजकीय ऑफिस आहे. मी एका राजकीय पक्षाचा मी कार्यकर्ता आहे. हे बघा, हे बघा माझा फोटो, माझं नाव, माझं पद. हे आमचे बाळासाहेब ठाकरे, हे आमचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा मी कार्यकर्ता आहे. बघा मित्रांनो, एक सेकंड, मी जरा आता लाईट्स लावतो, आपल्याला जरा बरं पडेल. हे बघा, हे असं आपलं ऑफिस आहे. मित्रांनो, तुम्हाला पूर्ण ऑफिस दाखवतो मी. हे बघा, हे इथं रिसेप्शन आहे आपलं. रिसेप्शन, टेबल, काउंटर सगळं आहे इथे आपलं. प्रिंटर आहे, लॅपटॉप आहे, सगळं आहे. बघा, हे अशा प्रकारे आहे. हे अशा प्रकारे आपला हॉल, ही माझी केबिन आहे आतमध्ये. बघा मित्रांनो, एक सेकंड जरा मी लाईट लावतो म्हणजे जरा व्यवस्थित दिसेल. फॅन पण लावला, लाईट पण लावली. हा कॅमेरा चालू आहे. हे बघा, इथे बघा मस्त महाराजांचं स्वराज्याभिषेकाचं इथे मी लावलेलं आहे छानपैकी. हे पूर्ण दगडातलं कोरीव काम आहे. कलाकारांनी खूप अशी मेहनत घेतली आहे त्यासाठी. हे बघा, हे थोडक्यात हे माझं ऑफिस असं आहे. कसं वाटलं आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा. जितकं होईल तेवढं तुम्ही सर्वांना सबस्क्राईब करायला सांगा मित्रांनो. अशाच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती मी तुम्हाला देत जाईल. ओके मित्रांनो, bye bye, take care, love you, bye.